नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचा MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही लेखा व कोषागार विभाग भरतीमध्ये मराठी या विषयाचे विचारण्यात येतील असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जे की तुमची येणाऱ्या परीक्षेला महत्त्वाचे असेल, जे की टी सी एस पॅटर्ननुसार आहे. तर चला सुरू करूया. तर पहिला प्रश्न आहे, खालील शब्दाचा अर्थ सांगा. गर्द. गर्द याचा अर्थ आहे ऑप्शन क्रमांक दोन, दाट. पुढचा प्रश्न, खालील म्हणीचे योग्य अर्थ ओळखा. बळी तो कान पिळी. बळी तो कान पिळी याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, बलवान माणूस इतरांवर हुकूमत गाजवले. पुढचा प्रश्न, रज शब्दाचा अर्थ काय आहे? रज शब्दाचा अर्थ काय आहे? याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, धुळीचे कण. पुढचा प्रश्न, सर्वांना समज दिली जाईल प्रयोग ओळखा. सर्वांना समज दिली जाईल याचा प्रयोग ओळखा. तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक चार, कर्मकर्तरी प्रयोग. पुढचा प्रश्न, खालील काही शब्द व त्याचे अर्थ दिलेले आहेत, त्यातील चुकीची जोडी कोणती आहे? तर याच्यात चुकीची जोडी आहे ऑप्शन क्रमांक तीन, वट समेट. पुढचा प्रश्न, त्याला आंबा खावतो प्रयोग ओळखा. त्याला आंबा खावतो प्रयोग ओळखा. याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक दोन, शक्य कर्मणी प्रयोग. पुढचा प्रश्न, माझी जन्मठेप हे आत्मचरित्र कोणाचे आहे? माझी जन्मठेप हे आत्मचरित्र कोणाचे आहे? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक दोन, स्वातंत्र्यवीर दामोदर सावरकर. पुढचा प्रश्न, कळू कारले तुपात तळले साखरेत घोळले तरी कळू ते कळूच या म्हणीचा अर्थ ओळखा. कळू कारले तुपात तळले साखरेत घोळले तरी कळू ते कळूच या म्हणीचे अर्थ ओळखा.
याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, दुर्जन कशानेही सुधारत नाही. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या वाक्यप्रकार वाक्यप्रचाराचा अर्थ चुकीचा दिलेला आहे? खालीलपैकी कोणत्या वाक्यप्रचाराचा अर्थ चुकीचा दिलेला आहे? याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक पहिला, नवे ठेवणे नावे ठेवणे स्तुती करणे. नावे ठेवणे याचा होईल निंदा करणे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती विरुद्धार्थी शब्दाची जोडी योग्य आहे? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक पहिला, भंग अभंग. पुढचा प्रश्न, समानार्थी शब्द ओळखा. पिपीलिका पिपीलिका. याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक पहिला, मुंगी. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती चुकीची वाक्यरचना आहे? खालीलपैकी कोणती चुकीची वाक्यरचना आहे? याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, होता गळ्यात लाल रेशमीचा गोफ. तर हे असा पाहिजे होतं, गळ्यात लाल रेशमी रेशमी गोफ होता. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.